हा, तर आपल्याला आपली सीट सापडली आहे, हे वरची आहे आणि ह्यांनी कब्जा केला त्याच्यावर. तर जे 7:30 वाजलेत आणि आम्ही यांच्याबरोबर खेळतोय उनो. खूप. तर आत्ता वाजले आहेत 1 वाजायला आला आणि आपल्याला आता इथे IRCTCचं जेवण भेटलेलं आहे. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहोत अमृतसरला आणि इथे रात्रीच्या 11 वाजल्या आणि सगळं धुकं पसरलंय. आपण हे मागं ठेवूया का? हां, हो सही बात. की खूप जरा वेगळ्या सीन आहे तिथे, डायरेक्ट वडतात आणि घेऊन जातात पर्स बिर्स काय पण. माझा कॅमेरा वडतील मग डायरेक्ट मग आपण.
बसून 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 बसून.
स्वागत आहे मंडळी पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. हा कोण दिसतंय? बाय the way आम्ही यावेळी चाललेलो आहोत एक मोठा ट्रिपमध्ये. ऑलमोस्ट एक दिवस आणि 8 का 7-8 तास आमची पुन्हा Travelling च होणार आहे Train ने. आणि आम्ही चाललो आहोत, कुठे चाललो आपण? पंजाबला जाणार आहे. तर बाय the way माझ्याबरोबर आहे ही आपली छोटी आणि दादा आहे, वहिनी आहे, अक्षय आहे. आम्ही सगळे चौघजण चाललेलो आहोत. बघा बॅग्स पण पॅक आहेत. ह्या दोन बॅग, ह्या दोन, एक मोठी बॅग आहे. आणि तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वागत आहे मंडळी तुमच्या आपल्या चॅनलमध्ये आणि आता आपण चाललो आहोत अमृतसरला. चला चल चल थांब. हां, आता ना खाली गेलो करायचं ते. चला चला
आमचा प्रवास सुरू झाला. आपली अमृतसरला जाणारी Train ही मुंबई सेंट्रलवरून पकडायची होती, म्हणून आम्ही ठाण्याला येऊन पोहोचलो. ठाण्यावरून आम्ही लोकल Train ने दादरला आलो. प्रचंड गर्दी. तिथून वेस्टर्न लाईन पकडून आम्ही मुंबई सेंट्रलला येऊन पोहोचलो. आपली Train म्हणजेच Pachim express ही स्टेशनला लागलीच होती.
भाग चल खाली. फायनली मित्रांनो आपली Journey चालू झालेली आहे. चला तर मग आतमध्ये जाऊ आता. कसं काय, एकदम मस्त. ओके, तर आपली इथे Journey चालू झाली आहे मित्रांनो. Train निघाली इथून आणि बाय the way इथं आपल्याकडे दोनच सीट आहेत B3मध्ये आणि दादा आणि मी जाणार आहोत स्लीपर कोचला. तिकडे आपल्या दोन सीट आहेत कारण की आपल्याला एन मोमेंटला आपल्याला सीट बुकिंग झाली नाही त्याच्यामुळे. तर आता इथं सध्या कोण नाही आहे म्हणून आम्ही इथंच बसलो सध्या. बॅग्स वॅग वर टाकला सगळ्या, इथं सगळे बसवून घेतलेत.
तर अशा प्रकारे आमची Train निघाली आहे. कसं वाटतंय? आम्ही सगळे इथं बसतो लावत मस्तपैकी. आम्ही आहे थर्ड AC मध्ये, थर्ड AC compartment मध्ये.
तर चला आपण
आम्ही बादल आम्ही
अरे
आलं मला नाता भी कर आम्ही नमस्तांची दातांची आला बॅकुना धावतोय.
शिवबराज शिवबराज.
शुभरात शुभरात
बाय the way एक सांगतो बघ, हा माणूस जो दिसतोय का, हा आपल्याला हे पिलोजला कवर डिवर दिलेत. बाय the way इकडे तुम्हाला उशी पण भेटते, प्लस अंगावर चादरी पण भेटते. बघा या चादरी ब्लॅक कलरच्या या चादरी वगैरे पण येते प्रत्येकाला, प्रत्येक सीटवर एक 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 मस्तपैकी. काय काय आलं आता मित्रांनो, आता आम्ही आमच्या स्लीपरवाल्या सीट बघायला चाललो, कारण की तिकडे पहिलं गेलं पाहिजे ना तर.
आम्ही आता निघालो तो स्लीपर कोचला, जिथे आपली सीट बुकिंग आहे. कारण जर आपण तिथे पोहोचलो नाही तर तिकीट चेकर आपल्या सीट्स कॅन्सलही करू शकतो.
अरे वा वा वा, आपण पॅन्ट्री गार्डला आलोय, सगळं जेवणाचं वगैरे बांधतात इथं. वा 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 वा. हा तर आपल्याला आपली सीट सापडली आहे, हे वरची आहे आणि ह्यांनी कब्जा केला त्याच्यावर. हे धावत पळत आलेले, मागून कब्जा करून टाकला ह्यांनी.
सॉरी,
नो प्रॉब्लेम.
धडपडत आलोय एवढं पडून पिडून आली.
तरी पण आपण रात्रीच इकडे डायरेक्ट येणार आहे, सांगून ठेवलंय की आम्ही अवेलेबल आहोत इथे. आता कायमचा घेऊन टाकते. हो.
सीट्स कन्फर्म झाल्यावर आम्ही काही वेळ तिथेच त्यांच्याशी गप्पा मारत बसलो आणि आता वेळ झाली जेवणाची.
वाजलेला आहे, 1:30 वाजले. ट्रेनमधले एक पहिला आपला लंच, मस्तपैकी पराठा, चपाती, वड्या आणल्या आहेत घरूनच आणि अशी भाजी आहे कुठली तरी. आम्ही मस्तपैकी बसलेलो आहे अप्पर बर्थला. थोडा वेळ बसून निघू ना आपण. हो, वहिनींचा व्यायाम चाललाय वर चढायचा.
आकाशने जे ऑनलाईन तिकीट काढलेत ना, त्याचा हा परिणाम आहे, आपण AC मध्ये आहोत.
हो.
नाही का प्रॉब्लेम नाही येणार पण
ए झोपा,
इकडे इकडे
ए झोप आता, ए झोप आता, चल.
झोपून दाखव, झोपून दाखव, झोपून दाखव त्यांना.
झोपा, झोप, झोपून दाखव, झोपून दाखव.
व्हिडिओ
झोपले.
जोरात सांगा, आवाज नाही येते शेवटच्या. तिचं नाव युनिक आहे, राधनी. राधनी फक्त.
आपल्या प्रवासाला ऑलमोस्ट 7 ते 8 तास झाले होते. रात्रही झाली होती. हा प्रवास कसा गेला हे कळलंच नाही, कारण आपण ज्या बॅचलर ग्रुपबरोबर होतो त्यामुळे दंगा मस्ती आणि गेम्स याच्यामध्ये वेळ कसा जात होता हे कळलंच नव्हतं.
रात्रीचे 7:30 वाजलेत आणि आम्ही यांच्याबरोबर खेळतोय उनो. खूप मजा येते, सगळ्यांनी पार्टिसिपेट करतात आणि यांच्यामुळे खूप एन्जॉयमेंट करायला भेटते आम्हाला. उनो. रात्रीचे 9 वाजलेत, आम्ही सगळं आता जेवायला बसलोय. हे सकाळचं आपलं जेवण आहे ते घेतोय आम्ही. आता पूर्ण अंधारच आहे बाहेर, काय दिसेना. कुठला स्टेशन आहे ते माहित नाहीये. I think Ratlam आहे, रतलाम की गली, जब वी मेटवाला. इथून आम्ही आता चाललोय घर आमच्या स्लीपर कोचमध्ये. ते सगळं अंगावरचं घ्यायला झोपायला. रतलाम ना, रतलाम जंक्शन. हा वही रतलाम जंक्शन. चला, आपला कुठला आहे बी फक्त बोलतोयस तू. त्यांना आम्ही चपात्या वगैरे आणून दिल्यात, त्यांनी पिझ्झा वगैरे ऑर्डर केला.
चटणी का सगळं संपवायचं हा डीएस.
दगडूशेठ आहे DS, Dagdusheth. <laughs> वाजलेत रात्री 11:15 आणि आम्ही खेळतोय हौजी. हा द्या, हे घ्या, 5 रुपयाला 2.
किसी की होने की खुशबू आ रही है. 9090.
लास्ट हौजी झाली का? दाखव दाखव दाखव.
ए बाई, शेवटची लाईन झालेली आहे आता ही, आणि फर्स्ट आणि सेकंड लाईन बाकी आहे आणि फुल हाऊस.
पण टॉप झालाय. 2.5 रुपये द्या रिटर्न.
खेळता खेळता रात्रीचे 1 कधी वाजले हे कळालेच नाही.
88
नंतर सगळे आपापल्या सीटवर जाऊन झोपून गेले.
88 88 29 29.
सकाळी उठून जेव्हा मी ट्रेनचा दरवाजा उघडला तेव्हा बाहेर संपूर्ण धुक्याची चादर होती, काहीच दिसत नव्हतं. खूपच सुंदर असे दृश्य होते.
सकाळचे 9 वाजलेच, बाहेर सगळा फॉगच फॉग आहे बाहेर. आता ब्रश करायचा टायमिंग आहे. चलो, मस्त मस्त पैकी चहा आणि बिस्किट खाली पण आहे. जसं आम्ही कटलेट वगैरे मागवलेलं, पोहे मागितलेत. आमची राजनी खाते पोहे, कटलेट वगैरे घेतलेत मस्त पैकी. IRCTC Indian Railway.
तुमच्यासाठी स्पेशल मागितले की सोस सांगा तरी सांगायचं नाही पाहुणं गेला.
ह्या काकू तुम्हाला दिसत आहे, ह्या आपली Love स्टोरी सगळ्यांना सांगत होते. बाय the way, या काकू मराठी आहेत आणि यांचे जे मिस्टर ज्यांच्या समोर बसलेत हे पंजाबी आहेत.
सही आहे, सही आहे.
मगर अच्छा हो गया. वो अपने पे डिपेंड रहता है. इतना फैमिली बड़ा है इन लोग का, 5 भाई हो लोग, एक बहन अभी जो आ रही है.
आपल्या होय राख.
आपल्या घरचं
मला गावच्या पण म्हणजे बोलले ना वाईट त्या
आमचं आहे ना.
ते कोडीत आहे ना तुमचं, कोडीत खूप कडक, खूप कडक.
हा राजीवडे.
हजरत निजामुद्दीनला पोहोचलो आणि ते ऑलरेडी 2.5 तास गाडी आपली लेट आहे. दिल्लीच्या जवळपास इथून पुढचा स्टॉप दिल्ली आहे आणि इथं बघितलं ना तर सगळं धुकाच आहे अजून. लांब पण तुम्ही बघाल तर धुकं धुकं वाटतंय, नुसतं पोल्युशन आहे. की जेव्हा श्वास घेतो तेव्हा असं पोल्युटेड वाटतंय पूर्ण इथं. असं हे हजरत निजामुद्दीन. अजून मला वाटतं 2 तास लागतील दिल्लीला, 1 ते 2 तास तरी. तर आत्ता वाजले आहेत 1 वाजायला आला आहे आणि आपल्याला आता इथे IRCTCचं जेवण भेटलेलं आहे.
अक्षदा, अक्षदा,
त्याच्यात काय काय आले आपण तुम्हाला दाखवतो. I think या चपात्यात वाटतं, हे नंतर खोलून बघू आपण. पहिले तिथं वरण, इथे काही सलाड दिलेत, बटाट्याची भाजी, भात, हे काय आहे? हे आपलं लोणचं दिसतंय आणि तो वाटाण्याची भाजी आहे. वाटाणा पनीर आहे, ओ my God, पनीरची भाजी आहे. आणि याच्यामध्ये चपात्या दिल्यात.
अक्षदा, कोणी आता फोन केला का?
इथे एवढ्या मोठ्याशा चपात्या आहेत, हे बघा,
हा.
1 2 3 3 चपात्या आहेत.
आम्ही अप्रॉक्स हरियाणा पंजाबच्या बॉर्डरला होतो आणि त्यावेळी काही हरियाणवी जाट लोक आम्हाला इथे भेटले, जे 6 फूट उंच आणि हट्टेकट्टे होते. म्हणून त्यांना आम्ही काही प्रश्न विचारले की तुम्ही एवढे हट्टेकट्टे आहेत का, इसका राज क्या है?
हा
तर त्यांनी असे काही आम्हाला उत्तर दिले.
कोई नशा नहीं करते।
उसको बोलेंगे तो वो बोले
और इनसे लेकर दूध पीते नहीं हम, अपना घर वाला दूध पीते हैं, ये तो पीते नहीं।
वीडियो बनेगी,
ताजा बन के आया।
पहली वीडियो बनेगी एक डांस की
हमारे साथ. छैया छैया.
अच्छा ही है डांस कर भाई.
ये यूट्यूब पे जाएगी, फेमस होगा. नाम बताओ, नाम बताओ इधर.
मेरा नाम गोलू मोलू उत्तम सिंह सिसोदिया टेंशन.
करो अभी छैया छैया.
प्यार की धुन सुनाता हूँ, डांस नया दिखाता हूँ और इसको भांगड़ा. मैं तड़पी और तू तड़पा.
चाय दो ना भाई.
अभी चाय दे दो बाबू, चाय.
चाय चाय चाय. तर मित्रांनो, सध्या Train चालू आहे आणि एक ॲप डाउनलोड मारलं ज्याच्यामध्ये कळतं की गाडीचं स्पीड काय आहे. तर इथे बघा किती स्पीड आहे, 100, 103, 104, आधी म्हणते 112, 120पर्यंत पण जाते स्पीड. खतरनाक स्पीडचं चालली गाडी.
आपली Train चंदीगडला येऊन पोचली होती आणि या ठिकाणी आपले बॅचलर गँग होती ती सगळी उतरणार होती, म्हणून त्यांनाच शेवटचं भेटायला आम्ही ट्रेनमधून उतरलो होतो.
बाय बाय भावांनो, happy journey, happy journey, happy journey Tata, happy journey. नीट जावा, एन्जॉय करा. चल रे, चल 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 रे भावा. ओके, भेटू आपण.
मी कसं केलं, कसं केलं तू?
बुवा म्हणजे भूत हे लहान मुलांना घाबरवायला आपण सांगतो, पण हिंदीमध्ये आत्याला बुवा बोलतात. हे जेव्हा राधनीच्या लक्षात आलं तर तिने तिच्या आत्याला कॉल लावून बुवा बुवा म्हणून चिडवायला लागले.
बुवा एकटा बुवा बुवा चष्मा कसले, बुवा टी शर्ट कसले, ह्याचा दात कसले, ह्याचा चष्मा कसले.
तर फायनली आता वाजले 11 आणि आम्ही पोहोचलो आहोत अमृतसरला.
तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहोत अमृतसरला आणि इथे रात्रीच्या 11 वाजल्या आणि सगळं धुकं पसरलं आहे. आजूबाजूला बघताय. हो, ब्लॉग चालू आहे मित्रा. मुंबई, अरे सही आहे, सही आहे. अमृतसरला चांगलं चांगलं आहे, एन्जॉय. चला, आपली महाराष्ट्रीयन पब्लिक दिसलेलं आहे आणि मी बघतो सगळा धुकाचा परिसर आहे. रात्रीचे 11 वाजलेत आणि आता सध्या लागली भूक. अक्षराची तर हालत खराब झाली कारण तिला ॲसिडिटी पण झाली. तर गोळी वगैरे दिली. आता बघू जेवायचं पहिलं. हॉटेल आहे आपलं, हॉटेलला जाऊन चेकिंग करायचं आहे. खूप थंडी आहे, थंडी आहे इथे. किती डिग्री टेम्परेचर तुम्हाला नंतर सांगतो पुढे गेला. पहिले इथून निघूया आपण. चला चले. हे आमचे बघा. ओ पिल्लू, ओ चिल्लू, बाय नाही. चला आपण पोचलो. हां, बरं, इकडं आल्यावर एक इश्यू होतोय की आपल्याला रिक्षासाठी वगैरे ना थोडंसं बार्गेनिंग करावी लागते. एक एक बोलतो 200, एक बोलतो 300.
लिफ्ट आहे.
हे चला इथून खाली हो ना, इथे उभे तर राहायचं आहे. चल, इथे एलिव्हेटर वगैरे आहे. तर इकडे थोडंसं बार्गेनिंग करा. एक 150 पण म्हटलं, पण आम्ही म्हटलं डायरेक्ट खाली जाऊनच चेक करू आपण, बरोबर की नाही? खाली जाऊन चेक करूया. सगळा सगळा फॉग आहे भाई, एक नंबर क्लायमेट आहे इथलं. हाँ, Amrutsar की वादियों में आपका स्वागत है. हे धुकं एवढं आहे की इथं काय दिसतच नाही त्याच्यामुळे. बरं, एक आम्हाला भेटले CNG वाले ऑटो आहे, हे घेऊन येतात ते काका. 150मध्ये डील फायनल झाली, 150.
रिक्षा येतो.
अरे आपलं गुडगुड आहे. और ये देखो हमारी गड्डी आ चुकी है. आपण हे मागं ठेवूया का? हां, हो, सही बात.
गाडी चालली, गाडी चालली.
तर इकडं आल्याला एक चेतावणी भेटली आहे, बॅग पर्स वगैरे सगळं आतमध्ये ठेवा म्हणून. मी दिसतोय का नाही माहीत नाही तुम्हाला. हे काका भेटलेत.
काकाचं नाव विचार.
आपका नाम क्या अंकल जी?
धर्मेंद्र. यूट्यूब चैनल में जाएगा.
Dharmendra, short name Lucky.
Short name Lucky.
Lucky बाजी के साथ हम लोग जा रहे हैं आणि मस्त आहे. आल्याला खूप सारे इन्स्ट्रक्शन दिलेत त्यांनी, त्याचं पालन करत आपण. म्हणून मी कॅमेरा एकदम अलीकडे ठेवला आहे, कारण की इथं बोलतात की खूप जरा वेगळ्या सीन आहे तिथे, डायरेक्ट वडतात आणि घेऊन जातात पर्स बिर्स काय पण. मग आता कॅमेरा वडतील म्हणून डायरेक्ट मग आपण हॉटेलला गेल्यावर भेटू. चला.
बढ़िया है भाई.
हां,
ये लेने के लिए कोई है क्या?
सुंदर असा welcome झालेला आहे.
Okay sir.
आपल्याला भेटलं आहे grand hotel royal grand Galaxy. चला चला पुढं. जर इथं बसा, खाली बसून मार, खाली बसून उड्या मार.
बसून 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 लवकर जा.
तर मित्रांनो, आपण आज चेक इन वगैरे केलं आहे. आता पहिले चाललो आपण पेटपूजा करायला, कारण खूप भूक लागली. रात्रीचे 11:15 वाजलेत आणि त्यामुळे पहिले पेटपूजा करूया, नंतरला आल्यावर तुम्हाला आपला रूम दाखवतो तिकडचा समोरचा. चला लेफ्टनं चला चला. भूक लागली का तुला? भूक लागली का? लय लागली का? हा, तर आता आपण आलो आहोत फ्रेंड्स ढाबामध्ये, जे आपल्या हॉटेलच्या समोरच आहे ढाबा होता हा. आणि मस्त की आम्ही जेवायला मागवलं आहे. 10-15 मिनटं झालं, अजून काय जेवण आलं नाही. वाजले सध्या ऑलमोस्ट 12 वाजायला आले. भूक कचकटून लागली, भूक एवढी बेकार लागली ना, काय होणार आहे काय ना. काय बोलले?
जय महाराष्ट्र.
क्या बात आहे. हा तर मंडळी, जेवायलाच मला दाखवणार होतो, काय झालं, आलं ते आणि एवढी भूक लागलेली, सगळं संपून गेलं. हे बघा, स्टार्टर मागवलेला बाय आम्ही तंदुरी मागवलेली. अरे वा वा वा, आपला आमचा आलेला आहे, बरं झालं. हे व्हेज आहे का? घ्या मॅडम, ले लो पनीर कढाई.
ये व्हेज है, बहुत बढ़िया.
मॅडम आपला व्हेज आहे, त्यामुळे त्यांना पनीर कढाई घ्यायला आहे.
आता मी हात घातला असता आधी. चिकन कढाई
आपली चिकन कढाई घेतली, रोटी आहे, लिंबू आहे, कांदे वगैरे आहेत, रोट्या आल्या आहेत एक्स्ट्रा. आता चालू करूया आपण जेवण, नंतरला भेटतो.
एक प्लेट.
हा तर फायनली मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत जेवण घरी. मस्त तुझा मोय मोय झाला ना?
हा भेटले की
पडली जोरा.
जय महाराष्ट्र.
ओ भाई, एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
भेटते
तर मित्रांनो, इथं आपला व्हिडिओ संपवतोय.
इथं 60 रुपये सांगतोय एक ग्लास, दोन ग्लास बस झाले ना?
व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि उद्या आपण Amrutsar पूर्ण फिरणार आहोत, संपूर्ण रॉ व्हिडिओ असणार आहे. तर बघा, पुन्हा व्हिडिओ पुढच्या ब्लॉगमध्ये. Love your life and chase your dreams. Bye bye.
अरे आकाश.
Bye bye कर.
बाय.
पूर्ण थंडी पडली, पहिल्यापेक्षा जास्त आता थंडी वाजते इथे. इथून असं 10 किलोमीटर. मातरम. एक ग्लास आहे ना, एक ग्लास. Thank you. हा, गोड दूध आहे, गोड. आता मंडळी, आम्ही चाललो आता टेम्पलमध्ये. इथं मस्त रोशन आहे आजूबाजूला.